भिवंडी निजामपूर महापालिका हाय हाय, भिवंडी निजामपूर महापालिका, भिवंडी निजामपूर महानगरपालिका, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो. अरे कोण म्हणतो देणार नाही, अरे कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही. अरे या गटाड्याच्या कातडीच, गेंड्याच्या कातडीचं करायचं काय? या गेंड्याच्या कातडीचं अधिकाऱ्यांचं करायचं काय?
ये सर दस साल हो गए, लेकिन यहाँ पे क्या बोलते हैं, आपने घर का अर्जी नहीं दिया और जिन्होंने अर्जी दिया उनको बोलते हैं जगह नहीं है। कैसे चलेगा सर? हम लोग को रोड पे भीख मांगने के लिए लोग मजबूर करते हैं सर. आज तक कोई मांगे नहीं पूरी करी. लॉकडाउन जब चालू था सर तो चौबीस हजार रुपया हमको मिला था, लेकिन उसके बाद से हम लोग को बीस हजार कर दिए लोग, वो भी टाइम पे नहीं रहता है. तो अभी हमारी इनसे मांग है, जो पचास हजार लिया है नहीं लिया है आंदोलन से पहले, उनको सबको साल का पच्चीस हजार दो या फिर केबिन घर योजना दो. हाँ, नहीं तो हम लोग हड़ताल बंद नहीं करेंगे, आंदोलन हमारा चालू रहेगा. आंदोलन बंद नहीं होगा, भले के जान चली जाए, दो चार हम लोग मर जाएंगे. वैसे भी तुम भीख मांगने पे मजबूर कर दियो, भीख मांगने से अच्छा है कि कब्रिस्तान और शमशान में लेट जाए तुम लोगों का नाम लेके. और क्या बोल, कोई कुछ काम नहीं कर रहा है हमारा.
मी अशोक तुकाराम भोईर, अपंग विकास महासंघ अध्यक्ष, राष्ट्रपती पुरस्कार विजेता. भिवंडी निजामपूर महापालिकेच्या वरती आजचं आमचं आंदोलन आहे. या आंदोलनामध्ये आमचे पाच टक्के निधीपैकी दोन हजार सतरा अठराला काही दिव्यांगांचा वाढीव निधी राखून ठेवण्यात आलेला आहे. तो आज परत भिवंडी निजामपूर महापालिका सातत्याने टाळाटाळ करत आहे. अनेक वेळा कलेक्टर साहेबांचे पत्र येऊन सुद्धा हे लोक टाळाटाळ करत आहे आणि सांगतात की तुम्ही आंदोलन मागे घ्या, आम्ही नंतर आपण कलेक्टर साहेबांची चर्चा करू. दोन हजार अठरापासून ते दोन हजार पंचवीस परत भिवंडी निजामपूरवाले फक्त चर्चाच करत आहेत. आमची मांग एकच आहे की जोपर्यंत आमचा जो वाढीव निधी मिळत नाहीये तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. तसेच अनेक योजना आहेत याच्या व्यतिरिक्त सुद्धा की त्या योजनांवरती कुठल्याही प्रकारचा भिवंडी निजामपूर महापालिका त्याच्यावर लक्ष देत नाहीये. उलट चोवीस हजाराचे वीस हजार रुपये करण्यात आलेले आहेत. आता ह्याच्या मात्र आम्हाला हे वाटतं की पाच टक्के निधी असताना एकही योजनावरती खर्च करण्याची त्यांची हे नाही आहे. काय कारण काय त्याचा? कारण परिस्थिती अशी आहे, जर दोन हजार सोळाचा ॲक्टप्रमाणे जर शासन निर्णयाप्रमाणे जर झालेला आहे तर हे पाच टक्के आम्हाला मिळाला पाहिजे. जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथनं हटणार नाही.
जे राशी आहे, कितीची राशी आहे?
ही राशी साधारणतः दोन हजार सतरा अठराला दोन कोटी पाच लाख रुपये होते, त्यापैकी चोवीस ते पंचवीसच लाख रुपये त्या लोकांनी निधी दिलेली आहे. बाकीची निधी तशीच ठेवून दिलेली आहे.
काही आश्वासन दिलं तुम्ही?
आश्वासन प्रत्येक वेळेला देतात, प्रत्येक वेळेला सांगतात की बाबा एक काम करा, तुम्ही मीटिंग करू ना, मीटिंग करूया, तुमचं आंदोलन मागे घ्या. आतापर्यंत तीन लेटर आले की आंदोलन मागे घ्या, आंदोलन मागे घ्या. आम्ही ह्या वेळेला आम्ही थांबणार नाहीये. हे फक्त आम्हाला टाइम खाऊ हे दिलं जाते, त्याच्यामुळे आम्ही काही थांबणार नाही याच्याबद्दल.
लोमटे आदर्श अपंग सेवा संस्थेतर्फे मी बोलतोय. आजचा दिवस भिवंडी नगरपालिकेसमोर आम्ही आंदोलन ठेवलेलं आहे. याच्या अगोदर पण किती वेळा आम्ही आंदोलन केलेत, तरी पण विक आपले अपंग लोकांचा महानगरपालिका काय पण उप काम करत नाही. कॅबिनचं एक दोन वर्ष पहिले कॅबिन दिलेत, पण पंधरा लोकांना दिले, ते कॅबिन कुठे आहे काय नाही माहीत नाही अजून. आणि रोजीरोटी पण नाही दिव्यांग लोकांसाठी. म्हणजे आता हर एक लोकांना कॅबिन द्या म्हणले तर पण कॅबिनसाठी जागा नाही म्हणताय. एवढं मोठं भिवंडी शहर आहे, मग ह्या शहरामध्ये दिव्यांगांसाठी कॅबिन नाही म्हणलं तर मग काय मतलब आहे ते? आणि हे लोकांनी दरवर्ष निधी वाटप करतात. हा निधी पाच टक्के निधी, ते पाच टक्के निधी महानगरपालिकेचा दिव्यांगांसाठी दोन तीन करोड रुपये निधी येतो, पण त्याच्यामध्ये अठरा लाख वीस लाख असा वाटप करतात. अठरा स्कीम केलेत त्याच्यामध्ये, ते अठरा स्कीममध्ये दीडशे लोकांना, दहा लोकांना, पंधरा लोकांना, पाच लोकांना असा वेगळा वेगळा स्कीम ठेवून हे लोकांनी निधी वाटप करतात. गेले दोन हजार तेवीस चोवीस तेव्हा ते लोकांनी किती वीस लाख दिलेत, त्याच्या अगोदर बावीस लाख दिले आणि त्याच्या अगोदर पंचवीस लाख दिले. पण येता येता काय करतात हे लोकांनी निधी कमी करायला लागलेत. म्हणजे आम्ही नगरपालिकेला सांगता, आम्ही हे त्यांच्या स्कीम आहे, हे स्कीम बंद करावी. अठरा स्कीम आहे, अठरा स्कीम बंद करून दर अपंगांना वर्षाला पंचवीस हजार द्यायचं. रजिस्ट्रेशन नोंदणी झालेलं आहे, जेवढ्या लोकांना नोंदणी झालेलं आहे तिकडे, मग ते सगळ्या लोकांना दरवर्षी पंचवीस पंचवीस हजार द्यायची आणि रोजीरोटीसाठी कॅबिन दे लावून द्यायचं आणि घरकुल योजना पण त्यांना द्यायचा. ज्यांना चालायला येत नाही त्यांना बॅटरीच्या स्कूटी द्यायची, हे आम्ही मागतात नगरपालिकेला. हे आंदोलन याच्या अगोदर पण केलेत, आता पण चालू आहे, पण हे आंदोलन आम्ही थांबवणार नाही. दिव्यांग लोकांना सरळ चांगल्या पद्धतीने दिव्यांग लोक जेवढ्यापर्यंत खुशी आहे नगरपालिकातर्फे तेव्हापर्यंत आम्ही हे आंदोलन थांबवणार नाही, हे नगरपालिकेला आम्ही सांगतो.